शिवसेनेचे ठाणे आणि ठाण्याची शिवसेना असं शिवसैनिकांकडून म्हटलं जातं. शिवसेना फुटीनंतर येथील शिवसैनिक नेमका कुणाच्या बाजूनं कल देणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. शनिवारी प्रचाराचा शेवटचे काही तास शिल्लक असतानाच ठाण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचे नेते आदित्य ठाकरे हे ठाण्यात आलेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ठाणे लोकसभेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारासाठी काढण्यात आलेल्या बाईक रॅलीमध्ये सहभागी झाले होते. तर आदित्य ठाकरे यांनी शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेतलं. तसंच कळवा भागात वैशाली दरेकर यांच्यासाठी काढण्यात आलेल्या रोड शोमध्ये सहभाग घेतला. ठाणे जिल्ह्यातील ठाणे लोकसभेच्या जागेसाठी इंडिया आघाडीकडून खासदार राजन विचारे यांना पुन्हा संधी मिळाली आहे. तर महायुतीकडून माजी महापौर नरेश म्हस्के रिंगणात उतरलेत. तसंच कल्याण लोकसभा मतदारसंघात इंडिया आघाडीच्या वैशाली दरेकर आणि महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यामध्ये लढत आहे. ठाणे जिल्ह्यात शिवसेनेचा वर्चस्व राहिलाय, परंतु शिवसेनेत फूट पडल्यामुळे येथील राजकीय गणितं बदलली आहेत. महायुती आणि इंडिया आघाडीकडून जिल्ह्यात जोरदार प्रचार झालाय. या दोन्ही जागा कोणत्या शिवसेनेकडे राहणार याकडे संपूर्ण राज्याचं आता लक्ष लागलंय. ठाणे आणि कल्याण लोकसभेच्या जागेवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिष्ठापना लागली आहे. प्रचार संपुष्टात येण्यास अवघे काही तास शिल्लक असल्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ठाणे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्यासोबत बाईक रॅलीमध्ये सहभागी झालेत. तर इंडिया आघाडीनं देखील ठाण्यात बाईक रॅली आयोजित केली असून आदित्य ठाकरे या बाईक रॅलीमध्ये सहभागी झाले. आदित्य ठाकरे हे शनिवारी सकाळी कळवा येथे वैशाली दरेकर यांच्या रोड शोमध्ये सहभागी झाले होते. ठाण्यात आल्यानंतर शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या समाधीस्थळी ते गेले. तिथे त्यांच्या समाधीचं दर्शन त्यांनी घेतलं.